आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. अजूनही शासनाच्या वतीनं जेवढी दखल घ्यायला पाहिजे तेवढी दखल अजून घेतली गेलेली नाही. या बाबतीमध्ये शासन का उदासीन आहे हे सगळे जे प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी संघर्ष करतोय हे या लोकांच्या जीवन मरणाचे प्रश्न आहेत. आज सगळ्यांना निवडणुकीचं पडलंय, परंतु शेतकऱ्यांचं किंवा गोरगरिबांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणालाही या ठिकाणी वेळ नाहीये. आणि तालुक्याचे मंत्री दिलीपराव वळसे पाटील आम्हाला वाटलं होतं की भेट द्यायला येतील, परंतु त्यांना मेळावे महत्वाचे वाटतात. या ठिकाणी ज्येष्ठ युवक आणि युवतींचा मेळावा घेतल्याचं कळलं, इथून काही गाड्या पण इथून गेल्या. आज मलाही त्या निमित्ताने एक गोष्ट बोलावीशी वाटते की आज शेतकऱ्याच्या मुलांना कोणी मुली देत नाही. अनेक गावामध्ये अनेक मुलांचे विवाह त्या ठिकाणी होत नाही, त्यांची वय होऊन गेलेत. अशी संख्या गावागावांमध्ये अगदी शेकडोच्या किंवा 50, 60, 70च्या संख्येनं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. आज समाजामध्ये ही जी विषमता दिसते ही सुद्धा महत्वाची आहे. त्याबद्दल देखील त्यांनी बोलावं, त्याबद्दल ते काय करणार आहेत. आणि आज युवक मेळावे फक्त निवडणूक समोर ठेवून घेऊ नका, तर या युवकांची हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की आज शेती करणं म्हणजे गुन्हा झालेला आहे. कारण शेतकऱ्याच्या मुलाला आज कोणी मुलगी द्यायला तयार होत नाही, कारण शेती ही तोट्याची आहे हे सगळ्यांना कळालेलं आहे. आणि शेतीमध्ये काबाड कष्ट करून हातामध्ये काही राहत नाही, म्हणून आज या युवकांवरती ही वाईट वेळ आलेली आहे. आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पाहिलं होतं की त्या ठिकाणी काही तरुणांनी विवाह होत नाही म्हणून कलेक्टर कचेरीवरती मोर्चा काढला होता. आज आपण गावागावामध्ये जर सर्वे केला तर ही चित्र त्या ठिकाणी दिसेल. आणि आज वळसे पाटलांना युवक मेळावा महत्वाचा वाटतो, युवक युवती मेळावा महत्वाचा वाटतोय, परंतु या सगळ्या प्रश्नावर लक्ष द्यायला त्यांना वेळ नाहीये. आणि अजून आमचा त्यांना किती अंत पाहायचा आहे. आज जे काही प्रश्न मी या ठिकाणी घेऊन बसतोय ते याच तालुक्यातले प्रश्न आहेत, याच नागरिकांचे प्रश्न आहे. आणि या प्रश्नावरती त्यांनी वारंवार जनतेला आश्वासनं दिली होती, परंतु ती आश्वासनं मात्र त्यांनी अद्यापपर्यंत पूर्ण केलेली नाही.
प्रशासनाकडून काही दखल घेण्यात आली?
प्रशासनाकडून पाटबंधारे विभागाचे अधिकारी लोक या ठिकाणी येऊन गेले, बाकीच्या डिपार्टमेंटचे लोक अजून आलेले नाही. आता प्रांत साहेब येणार आहेत असं कळतंय आम्हाला, परंतु ते देखील अजून आलेले नाहीत. आता तहसीलदार या ठिकाणी येऊन गेले. प्रशासनाकडनं हे पाटबंधारे विभाग आणि नायब तहसीलदार ही दोन व्यक्तिमत्व या ठिकाणी येऊन गेली. बाकी प्रशासनाचं अजून दुसरं कोणी काही आलेलं नाही.
पुढची भूमिका काय तुमची?
नाही, मी टोकाचा संघर्ष करणार आहे. काही झालं तरी चालेल. आजच माझा आवाज खोल गेलेला आहे. आज माझा 5वा दिवस आहे. काही झालं तरी मी या ठिकाणाहून हलणार नाही. मला या ठिकाणी त्यांना सलाईन लावायचं सलाईन लावू द्या. जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून हलणार नाही. माझं काय व्हायचं ते होऊ दे. माझा सहकारी या ठिकाणी कळमोडीच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आमचे संतोष पवार देखील माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून पहिल्या दिवसापासून आज आमरण उपोषण करतायत. कळमोडीचा पाण्याचा प्रश्न देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेली अनेक वर्ष लोक वाट पाहतायत. त्याबद्दल आता उद्या पाटबंधारे चासकमानचे अधिकारी या ठिकाणी येणार आहेत. ते म्हटले मी आमचा खुलासा आम्ही त्या ठिकाणी लिखित देऊ, त्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. परंतु पाण्याच्या प्रश्नावर मग आदिवासी भागातील कळमजाई योजना असो, शिरूरचा 12 गावांचा प्रश्न असो किंवा कळमोडी असो, म्हाळसाकांत असो किंवा निवडवाडीचा पांडवदार असो, या सगळ्या प्रश्नावरती फक्त लोकांची फसवणूक करण्याचं काम या तालुक्यातल्या वळसे पाटलांनी केलंय. आता पुन्हा एकदा लोकांना आशेला लावले. त्याचे सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे पाटबंधारे विभागाकडून उपलब्ध झालेले आहे. त्याच्यामध्ये सद्य परिस्थिती आपल्या लक्षात येईल काय आहे. पण लोकांना किती दिवस तुम्ही फसवणार आहात आणि आता सुद्धा फसवून ही निवडणूक तुम्ही काढून घेणार आहात का? म्हणजे तुम्ही फक्त तुमची राजकीय पोळी भाजणार आहात आणि या लोकांना पाण्यापासून वंचित ठेवणार आहात का? हा खरा प्रश्न या ठिकाणी आहे.
मी संतोष पवार, सातगाव पठाराचा शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष. सातगाव पठाराला कळमोडी प्रकल्पाचं पाणी मिळावं म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. गेले 5 दिवस झाले मी या ठिकाणी उपोषणाला बसलोय, परंतु प्रशासनाचा आणि शासनाचा कोणताही माणूस या ठिकाणी आमची चौकशी करण्यासाठी आलेला नाही. परंतु या प्रकल्पाचं पाणी नक्की सातगाव पठाराला मिळेल किंवा नाही मिळणार याचा खुलासा सरकारने किंवा या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी जर नाही केला तर या आंदोलनामध्ये या उपोषण मी उपोषणापासून एक इंच मागे सरणार नाही. जर आणि या ठिकाणी त्यांनी येऊन याचा नक्की हा प्रकल्प होणार आहे किंवा नाही होणार हे याचा ठोस आम्हाला लेखी पुरावा द्यावा, त्यावेळेला आम्ही हे उपोषण मागे घेऊ, नाहीतर हे उपोषण आम्ही मागे अजिबात घेणार नाही.
मी आंबेगाव तालुका अध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना तुकाराम गावडे. आज उपोषणाला आम्ही बसले. हे प्रभाकर बांगर आणि संतोष पवार सातगाव पठारचे हे बसलेले. आजचा पाचवा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, परंतु सरकारने याचा अजून काहीच विचार केला नाही. म्हणजे हे सरकार विचार कधी करणार आहे? त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे.
हे सरकारला त्याचा काय विचार आहे का नाही? हे शेतकऱ्यांच्या हितासाठीच बसलेले आहेत. हे प्रश्न एकदम शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे आहेत. ऊसाचा प्रश्न असेल, दुभत्याचा असेल, दुधाचा असेल, हे सर्व प्रश्न जे आहेत ते जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. आणि हे दिवसेंदिवस यांची तब्येत एकदम खालवत चालली. पण सरकारला काही दया काय आहे का नाही? शेतकऱ्यांचीच मुलं आहेत ही. म्हणून शेतकऱ्या हे पण शेतकरी असेल तर त्यांनी इथं ताबडतोब यावा भेटायला व काय चर्चा करावा. अजूनपर्यंत एकानेही चर्चा केलेली नाही. म्हणून तुम्ही लवकरात लवकर चर्चा करा. आणि हे आम्ही जे उपोषणाला बसले, हे जे आमचे कार्यकर्ते उपोषणाला बसलेत यांचा विचार करा. काही घटना घडल्याच्या नंतर मग तुम्ही जागे होणार, हे काय बरोबर नाहीये. आणि आमचा आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे, त्याच्यापर्यंत पण उपोषणाची बातमी गेली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. म्हणून सर्वांनी या शेतकऱ्यांसाठी चाललेल्या लढ्याला पाठिंबा दिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. विनंती.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.